Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वीज कर्मचाऱ्यांचा नऊ ऑक्टोबरपासून तीन दिवसांचा संप, आज एक दिवसीय ठिय्या आंदोलन. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंता व अधिकारी कृती समितीने नऊ ते अकरा ऑक्टोबर दरम्यान राज्यात तीन दिवसांचा संप पुकारला आहे. यापूर्वी आज सहा ऑक्टोबर एक दिवसीय ठिय्या आंदोलन करून सरकारला इशारा देण्यात आला. वीज कंपन्यांमधील खासगीकरणास विरोध, प्रलंबित निवृत्ती वेतन योजना लागू करणे, पदोन्नती प्रक्रिया पूर्वलक्षी प्रभावाने अंमलात आणणे आणि भरती प्रक्रिया सुरू करणे या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन आहे. दोन हजार तेवीस मधील आश्वासनानंतरही खासगीकरणाची प्रक्रिया सुरू असल्याचा आरोप कृती समितीने केला आहे. संपामुळे वीज पुरवठ्यावर परिणाम होण्याची शक्यता असून सरकार समिती चर्चेकडे राज्याचे लक्ष लागले आहे.
वीज क्षेत्रातील सर्व संघटना कृती समितीच्या वतीनं आमचं हे आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाचा हा सातवा टप्पा आहे की कार्यकारी अभियंता असतील किंवा अधीक्षक अभियंता असतील यांच्या दालनामध्ये सर्व वीज कर्मचारी, अधिकारी आणि अभियंते यामध्ये ठिय्या आंदोलन करतील. याच्यापूर्वी पण आम्ही एक आंदोलन केलेलं होतं. यामध्ये कंपनीचे जे आम्हाला सिम कार्ड दिले होते ते आम्ही जमा केलेत किंवा डायव्हर्ट केलेत आणि आजचा हा सातवा टप्पा आहे. आणि ह्याच्यानंतर नऊ तारखेला, दहा तारखेला, अकरा तारखेला म्हणजे बहात्तर तास आम्ही संप करणार आहोत. म्हणजे संप याच्यासाठी करणार आहोत की याच्यामध्ये आमची कोणतीही आर्थिक मागणी नाही आहे. त्यामध्ये खाजगीकरणाचा एक टप्पा आहे. हे खाजगीकरण होऊ नये हे आमच्या सर्व कामगार आणि अभियंत्यांची मागणी आहे. त्याचबरोबर पेन्शन, आमच्या कुठल्याही कामगार अभियंत्यांना पेन्शन नाही आहे, ती पेन्शन एक चालू व्हावी. आणि रिस्ट्रक्चरिंग म्हणजे स्टाफ सेटअप हे एक आत्ता सध्या चालू होत आहे, त्याला आमचा विरोध आहे. हा विरोध याच्यासाठी आहे की यामध्ये कर्मचारी असतील, अधिकारी असतील किंवा अभियंते असतील त्यांची पदं स नष्ट होणार आहेत आणि हे जी अतिरिक्त होणारी पदं आहेत ही इतर विभागामध्ये किंवा इतर सर्कलमध्ये, झोनमध्ये त्या कामगारांची किंवा अभियंत्यांची ट्रान्सफर होणार आहे. म्हणजे बऱ्यापैकी कामगारांचं मानसिक मनोबल ढासळणार आहे असं आम्हाला सर्वांना वाटत आहे. आणि पुढील म्हणजे ग्राहकांना चांगल्या पद्धतीची सेवा मिळेल असं काही यामध्ये सांगता येत नाही, कारण अभियंते असतील किंवा कामगार असतील यांची जर पदं कमी होत असतील तर त्या पद्धतीची सुविधा ग्राहकांना मिळणार नाही याची आम्हाला खात्री आहे. त्यासाठी ग्राहकांना चांगली सुविधा मिळावी हे आमचं प्रमुख उद्दिष्ट आहे. कारण ग्राहक असेल तर ही कंपनी आणि कंपनी असेल तर कामगार आहेत.
त्यामुळं या ग्राहकांच्यासाठी, शेतकऱ्यासाठी आम्ही आता पूर्ण रस्त्यावर आलेलो आहे आणि नऊ तारखेला, दहा तारखेला, अकरा तारखेला संप करणार आहोत. हा संप केल्यानंतर वीज सेवा ही विस्कळीत होणार आहे याची आम्हाला जाणीव आहे. त्याबद्दल आम्ही क्षमा मागत आहे शेतकऱ्यांची, ग्राहकांची. परंतु हा संप आत्ता करणं गरजेचं आहे, कारण हे रिस्ट्रक्चरिंग म्हणजे कामगार अभियंते यांच्या मानगुटीवर हे भूत बसवण्याचाच एक प्रकार आहे. त्यासाठी आमचा हा संप आहे आणि पुढील आम्ही नऊ तारखेला, दहा तारखेला, अकरा तारखेला काम बंद आंदोलन करून संप करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय इंटक.
सर्वांना नमस्कार. आज कृती समितीच्या आदेशाप्रमाणे आपण सन्माननीय कार्यकारी अभियंता यांच्या विभागामध्ये ठिय्या आंदोलन करीत आहोत. आपण दिलेल्या नोटिसातर्फे आपली ही सातवी स्टेज आहे की त्यामार्फत आपण आज ठिय्या आंदोलन करतोय. मगाशी ज्या पद्धतीने आमच्या सदस्यांनी सांगितल्या पद्धतीनं की काय कारणास्तव आम्ही हा संप करतोय, त्यातले दोन मुद्दे मी या ठिकाणी मांडत आहे. एक आहे प्रायव्हेटायझेशन, दुसरा आहे रिस्ट्रक्चरिंग. यामध्ये जो प्रायव्हेटायझेशनचा जो विषय आहे यासाठी कृती समिती गेली दोन वर्ष झाले प्रशासनाशी भांडत आहोत भांडत आहे. आज देखील त्या मुद्द्याशी ती ठाम आहेत. दुसरी गोष्ट, जे ह्या महिन्यामध्ये रिस्ट्रक्चरिंगचा जो विषय आहे, जे प्रशासनाने रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून अभियंते असतील, कर्मचारी यांचे असतील, यांचं जे शोषण चालू आहे यांच्या विरोधात आज आपण या ठिकाणी ठामपणे कृती समितीच्या माध्यमातून उभा आहोत. आपल्या सब कृती समितीच्या कोणत्याही सभासदावर अन्याय होणार नाही याकरिता आंदोलनाची नोटीस देऊन रीतसर कृती समितीच्या माध्यमातून ऊर्जा मंत्री असतील, सन्माननीय ऊर्जा मंत्री असतील, सन्माननीय एम डी असतील यांना देखील या आंदोलनाची आपण पूर्वकल्पना देऊन नोटिसा देऊन देखील त्यांनी आज अखेर याकडे पूर्ण दुर्लक्षित केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून पुन्हा एकदा हा मुद्दा मी प्रशासनाच्या विरोधात जाऊन किंवा प्रशासनाचा हा जो कारभार चालू आहे याच्या विरोधात सभासदांना न्याय मिळावा याकरिता मांडीत असून रिस्ट्रक्चरिंग हा विषय असेल किंवा प्रायव्हेटायझेशनचा विषय असेल यासाठी ऑल इंडिया पॉवर फेडरेशन जी पूर्ण भारतामध्ये जी पॉवर फेडरेशन कम युनियन आहे यांचा देखील या कृती समितीला आजच पूर्ण पाठिंबा मिळाला असून दिनांक नऊ दहा अकरा तारखेला आमचा जो लाक्षणीय संपाचा जो बहात्तर तासाचा जो विषय आहे यामध्ये काम बंद आंदोलन देखील असणार आहे. त्यामध्ये ग्राहक सेवा ही तीन दिवसाकरता पूर्ण विस्कळीत होऊ शकते, तरी सर्व ग्राहकांनी याची नोंद घ्यावी. पण हे आमचे जे ठराविक मुद्दे आहेत यामध्ये आम्हाला हे न्याय हा मिळावा. आपल्या मा माध्यमातून पुन्हा एकदा मी न्यायाची अपेक्षा करतो आणि या ठिकाणी.